नमस्कार. अरुण डोंगळे. अरुण डोंगळे हे kolhapur जिल्ह्यातील चर्चेतलं नाव. कारणही असेच आहेत, कारणही असेच आहेत आणि ज्यादा चर्चेत आलं ते गोकुळच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीवेळी. आणि या सर्व प्रकारातून त्यांनी आपलं स्वतःचं महत्त्व, वजन हे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सिद्ध करून दाखवलं. ते गोकुळचे अध्यक्ष होते आणि त्यांनी एकच अट्टाहास धरला की अध्यक्ष होईल तर महायुतीचाच. सगळी सूत्रे फिरली आणि त्या पद्धतीनं सगळं झालं आणि अरुण डोंगळे हे नाव जास्ती चर्चेला आलं. आता हाच मोहरा Hasan mushrif यांनी हेरलेला आहे. अरुण डोंगळे यांनी राष्ट्रवादीमध्ये नुकताच प्रवेश केला. तसा त्यांचे जे चिरंजीव आहेत ते राष्ट्रवादीचेच आहेत आणि आता अरुण डोंगळे यांनी प्रवेश केल्यानंतर वेगवेगळ्या चर्चांना उधाण आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. जिल्ह्याच्या राजकारणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आता निवडणुका ज्या आहेत ते होऊ घातलेल्या आहेत. जिल्हा बँक असो, गोकुळ असो, त्यानंतर आता जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. अलीकडच्या काळातच राजेश पाटील, दिवंगत आमदार PN Patil यांचे सुपुत्र राजेश पाटील आणि राहुल पाटील यांचा नुकताच राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश झाला. आणि जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आपण पाहिलं तर राष्ट्रवादीने सुद्धा आता नियोजनबद्ध करेक्ट कार्यक्रम आखलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि जिल्ह्यातील वेगवेगळे जे राजकीय मोहरे आहेत, महत्त्वाचे जे जिल्ह्यातील नेते आणि कार्यकर्ते आहेत त्यांना आपल्या पक्षात आणण्याचा जो आटापिटा सुरू आहे तो राष्ट्रवादीच्या माध्यमातून सुद्धा मोठा सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि एकंदरीतच अरुण डोंगळे यांचा राष्ट्रवादी प्रवेश हा राजकीय अर्थ काय लावला पाहिजे किंवा राजकारणामध्ये, जिल्ह्याच्या राजकारणामध्ये काय चर्चा सुरू आहेत, तर एका बाजूला अरुण डोंगळे यांच्या प्रवेशाने prakash abitkar, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत prakash abitkar यांना शह दिल्याचं बोललं जात आहे आणि दुसऱ्या बाजूला महाडिक यांना रोखण्याचा प्रयत्न जो आहे तो मुश्रीफांच्या माध्यमातून होत असल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. अरुण डोंगळे यांचा राष्ट्रवादीच्या प्रवेशाने या दोन गोष्टी आपल्याला साध्य केल्याचं, Hasan mushrif यांनी साध्य केल्याचं जाणवत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मंथन news, Kolhapur.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.